मुलीवरती संस्कार असतात आईचे ना, त्या संस्काराची जपणूक करण्याची एक चांगली संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी जर पाठिंबा दिला तर इलेक्शनच क्लिअर होऊन जाईल ना.
तर काही दिवसांपूर्वी बारामतीच्या विद्यमान खासदार आणि आताही बारामती लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळेंच्या वक्तव्यावर आलेली ही प्रतिक्रिया होती. sunetra pawar या माझ्या मोठ्या वहिनी आहेत आणि मोठी वहिनी ही आई समान असते. भाजपनं माझ्या आईलाच निवडणुकीत उतरवलं असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळेंनी केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यावर आता अजित पवार गटाकडून खोचक प्रतिक्रिया आली आहे. आईनं मुलीवर केलेल्या संस्काराची जपणूक करण्याची ही संधी सुप्रिया सुळेंना या निमित्तानं मिळते, त्यामुळे सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांना पाठिंबा द्यावा अशी मागणी जणू अजित पवार गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष Deepak Mankar यांनी केली आहे. sunetra pawar यांच्याबद्दल सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या होत्या ते आधी जाणून घेऊया. भाजपचे नेते बारामतीमध्ये येऊन विकासाच्या गोष्टी करण्यापेक्षा आम्हाला पवारांचा पराभव करायचा आहे अशी वक्तव्य करतायत. आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना उमेदवार म्हणून हवी आहे. मोठी वहिनी ही आई समान असते. माझ्यावरती जे संस्कार झालेत त्यानुसार मोठ्या भावाची बायको ही आई समान असते. भारतीय जनता पक्षानं माझ्या आईला लोकसभा निवडणुकीत उतरवलं आणि नेमका हाच मुद्दा पकडत राष्ट्रवादीच्या नेत्यानं सुप्रिया सुळेंना खोचक टोला लगावलाय. काय म्हणाले Deepak Mankar पहा.
मागच्या निवडणुकीपेक्षा मला असं वाटतं की मुरलीधर मोहोळ, म्हणजे हे तुम्ही मला इलेक्शन झाल्यानंतर सांगाल की मागच्या लीडपेक्षा दीड लाख मतं मुरलीधर मोहोळला जास्त पडतील. सुनेत्राताईंना देखील त्याच पद्धतीनं बारामतीमध्ये रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आढळराव पाटील देखील चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडून येतील. कारण की जी यंत्रणा आम्ही गेल्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये सातत्यानं जी एकत्रित येऊन केल्यानंतर त्याच्यामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, त्यांनी ज्या दिशेने प्रचाराची यंत्रणा राबवण्याचा जो संकल्प केलेला आहे तो पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न आमच्या मंडळीचा निश्चितपणे असेल. आणि एक चांगलं वातावरण महायुतीचं, पदाधिकाऱ्यांचं, सर्व मान्यवर जेवढे पदाधिकारी म्हणजे शहराचे असू द्या, जिल्ह्याचे असू द्या, तालुक्याचे, सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे खूप चांगलं वातावरण महायुतीला या
बारामतीची लढत तुम्ही सुळे विरुद्ध पवार असं म्हणाला होता.
बरोबर आहे ना. सुळे तर सुळेच म्हणणार, मी पवार कसं काय म्हणेल? सुळ्यांच्या नावाला मी पवार नाव कसं काय देईल ना? सुळे विरुद्ध पवारच आहे, त्यामुळे मी काही वेगळं काय सांगितलेलं नाही.
भाऊ, तुम्ही सुळे विरुद्ध पवार म्हणताय, मात्र सुप्रिया सुळे काल बोलताना अशा म्हणाले की भाजपला उमेदवार मिळत नव्हते, मोठ्या भावाची बायको ही आई समान असते आणि माझ्या आईला विरोधात उभं केलं.
तर मग आईला आशीर्वाद देऊन टाकावा ना मुलीने.
असं काय म्हणणे, आईने आशीर्वाद दे- म्हणजे आईला ते जर एवढं मानतात की बाबा मुलीचे ज्या म्हणजे मुलीवरती संस्कार असतात आईचे ना, त्या संस्काराची जपणूक करण्याची एक चांगली संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी जर पाठिंबा दिला तर इलेक्शनच क्लिअर होऊन जाईल ना. आता काय म्हणजे आईचं नातं असेल तर खूप चांगलं आहे त्यांचं, त्याच्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही. शेवटी रक्ताची नाती ही कधीतरी एकत्र येत असतात, जरी थोड्या कारणास्तव दुरावलेली असली तरी, आणि ही कायम अशीच राहावीत असं मला वाटतं. त्यामुळे आईला त्यांनी पाठिंबा द्यावा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.